बरोबर रामराजे साहेब यांनी आणि मोहिते पाटलांनी, ते तर BJPतच होते, परंतु जी परिस्थिती वस्तुस्थिती त्यांना दिसत होती ती महाराष्ट्राच्या नेतृत्वासमोर त्यांनी मांडली, परंतु उमेदवार बदलणं त्यांना शक्य झालं नाही आणि संपूर्ण जनता ही विरोधात जाती या हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर आला आणि त्यावेळेस त्यांनी बैठका घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना झाल्या की आज आपण यांच्याबरोबर जाणं चुकीचं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उद्रेक झालेला आहे आणि माढा मतदारसंघात प्रामुख्यानं ज्या पद्धतीनं महाराज साहेबांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, धरणं बांधण्याचा प्रयत्न केला, जे संपूर्ण पाण्याविषयी जे काम झालं ते संपूर्ण महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं, त्यांच्या अध्यक्षतेखाली झालं. हे काम होत असताना जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा उमेदवार बदलला जात नसेल, योग्य उमेदवार दिला जात नसेल, तर संपूर्ण जनतेच्या भावना तीव्र झाल्या आणि नेत्याच्या हातून ही निवडणूक सुटली गेली आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि संपूर्ण हा धैर्यशील मोहिते पाटलांना फलटणकरांचा पाठिंबा आहे.
नारळ फुटतोय आज आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आज अकलूजकडे निघाला. तुम्ही फलटणच्या मेळाव्यात निर्धार केला होता की आम्ही रणजीत सिंह निंबाळकर यांना मतदान करणार नाही. तो निर्धार घेऊन पुरा करण्यासाठीच तुम्ही आज अकलूजकडे निघाला, काय सांगा?
परिस्थिती अशी की भाजपबरोबर आम्ही अजितदादा गट गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आणि माढा मतदारसंघ अशी परिस्थिती, माढा आणि सातारा जर म्हणलं तर 1999 सालापासून अधिक संयुक्तरित्या जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्यावेळेस 99 साली सातारा जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये जरी पवारसाहेबाचा अजितदादाचा पुणे जिल्हा असला तरी सातारा जिल्ह्याने फार मोठ्या प्रमाणात 10-11 जागापैकी 10 जागा त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्या आणि त्यापासून आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा जिल्हा पूर्णपणे बालेकिल्ला राहिला आणि त्या ठिकाणी आम्ही सातारा मतदारसंघातून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेससाठी उमेदवारी मागितली होती आणि माढ्यातून सुद्धा उमेदवारी मागितली होती. त्या दोन्हीपैकी एक आम्हाला उमेदवारी खऱ्या अर्थाने मिळायला पाहिजे होती आणि माढ्याचा आमचा जास्त जोर ह्याच्यावर होता की आमचे 3 आमदार त्या ठिकाणी बबनदादा शिंदे असतील किंवा संजय मामा शिंदे असतील आणि स्वतः दीपकराव चव्हाण असतील किंवा स्वतः रामराजे साहेब विधान परिषदेवर असतील, असे 3-4 आमदारसुद्धा त्या ठिकाणी होते. आमची वास्तविक जर बघितली तर आम्हाला हा मतदारसंघ सुटायला पाहिजे होता आणि आमचे नेते आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती. वास्तविक जर बघितलं तर त्यांनी गेल्या 30 वर्षाच्या काळामध्ये फलटण तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि त्या कामाचा कुठंतरी अनुभव म्हणून देशाच्या राजकारणामध्ये ते कुठंतरी जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या अडचणी, ग्रामीण पातळीवर येणाऱ्या अडचणी त्यांनी वास्तविक मांडल्या असत्या. आणि दुसरा विषय राहिला की आजच तुम्ही मागाशी म्हणला की फडणवीस साहेब या ठिकाणी बोलले 30 वर्षात काय केलं. जसं आता लोकांना 14 साली असंच सांगितलं की 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, तर परिस्थिती बघितली तर 70 वर्षात काय केलं हे आता लोकांना बऱ्यापैकी समजत आलं. 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं? 70 वर्षामध्ये काँग्रेसने 400 रुपयाला जो गॅस होता ते तुम्ही 10 वर्षात 1100 रुपयाला नेला आणि शेतकऱ्याचं जे ते 500-600 रुपयाचं जे 10-26 युरिया मिक्सरचं मिश्र खताचं खत होतं ते तुम्ही 10 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही 2000पर्यंत नेलं. आणि जे आपल्या पेस्टिसाईडचे केमिकल असतील किंवा बाकीचे टॉनिक असतील शेतीवर मारणारी, ते औषधं तुम्ही त्या ठिकाणी स्वस्त होती, ते आज तुम्ही 10 वर्षाच्या काळामध्ये कुठं नेऊन ठेवली म्हणजे. आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं की माझा देश कुठं नेऊन ठेवला किंवा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला. आणि त्याच धर्तीवरती मला या ठिकाणी बोलायचं आहे, 2002 साली, 2000 साली कृष्णा लावा त्या ठिकाणी नेमला गेला होता आणि जर 2000 साली जर 31 मे 2000 साली जर धरणं अडवली गेली नाहीत तर त्या ठिकाणी पाणी पूर्णपणे आपल्या महाराष्ट्राचा हक्क सोडून कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये पाण्याचा हक्क संपला जाईल. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने रामराजे साहेब या ठिकाणी फलटणमध्येच कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली. त्या ठिकाणी शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी त्या ठिकाणी येऊन कृष्णा खोऱ्याची फलटणमध्ये स्थापना केली. महाराज साहेबांनी जवळपास त्यांच्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले सगळे आमदार अपक्ष होते, ज्या 44 आमदारापैकी महाराष्ट्रात 44 आमदार त्या ठिकाणी 95 साली आले, त्यातले 22 आमदारांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या की पूर्णपणे त्या ठिकाणी महायुतीला पाण्याच्या आधारावरतीच त्या त्या ठिकाणी पाठिंबा दिला, कुठलंही त्यांनी पद मागितलं नाही. आणि त्या काळामध्ये निरा देवघर असेल, जे कठापूरचं असेल मानसाठी, आंधळीचं धरण असेल, या ठिकाणी सीनामाडाचं धरण असेल बबनदादाच्या भागातलं, आणि धोम बलकवडीचं ते तर महाराज साहेबांच्या विचारातून किंवा त्यांच्या कल्पनेतून ते त्यांनी ते धरण तरतूद नसताना त्यांनी ते 4 TMCचं धरण त्या ठिकाणी तरतूद केली आणि ते फलटणसाठीच फक्त ते धोम बलकवडीचं पाणी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आज तुम्ही येणार आणि काहीतरी सांगणार, म्हणजे इतके दिवस 30 वर्ष काय केलं, त्याच्यापेक्षा 30 वर्षाच्या काळामध्ये निरा देवघरचं त्या ठिकाणी धरण झालं, 66 किलोमीटर त्या ठिकाणी कॅनलचं काम झालेलं आहे, असं त्याचं कोणीही श्रेय घेऊ नये. आणि कामं हे टप्प्याटप्प्याने होत असतात. इमारत जरी बांधत असताना किंवा शेती डेव्हलप करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं मुलगा जरी शिकत असलं तरी वडिलांनी जर काही शेतीमध्ये काय करायचे प्रक्रिया राहिलेल्या असतील किंवा ते मुलानंतर त्या ठिकाणी विहिरी खोदत असतो किंवा ठिबक सिंचनचं करत असतो, म्हणजे एकाच वेळेस सगळ्या गोष्टी घडत नसते. ते ह्याला पूर्वपार केलेल्या आणि खरं योगदान तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी रामराजे साहेब असतील किंवा मोहिते साहेब, आणि आमचा विशेष महत्त्वाचा निर्णय असा होता की तुम्ही आम्हाला ठीक आहे राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी नाही दिली, पण ह्या मतदारसंघाचं मोहिते पाटील असतील किंवा रामराजे साहेब असतील त्यांचं तुम्ही ऐकून त्या ठिकाणी निर्णय घ्यायला पाहिजे होता. एवढी मोठी मातबार घराणं मोहिते पाटीलाचं जर सांगायचं झालं तर त्यांनी केवढं मोठं योगदान आहे आणि आमचं फलटणकरांचं सुद्धा योगदान आहे. आम्ही संस्थानिक आहे, 1200 सालापासून संस्थानिकाचा इतिहास सांगितला जातो. शिवाजीराजांच्या ज्या पत्नी होत्या सईबाई, त्या आमच्या फलटणच्या आहेत. संभाजीराजे हे आमचे भाचे होते फलटणचे. म्हणजे अशी परिस्थिती ही फलटणची असताना कुणीतरी येणार किंवा वेगळ्या पद्धतीचं राजकारण जर करत असेल आणि त्या ठिकाणी जर संस्थानच निस्थानभूत करायची किंवा त्या ठिकाणचे नेते निस्थानभूत करायचे आणि त्यांना जर वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही पार्टीत घ्यायचा प्रयत्न करत असाल किंवा कुठंतरी तुम्ही दमदाटी करणार, कार्यकर्त्याला खाली कुठंतरी तुम्ही दमदाटी करत असाल तर ते योग्य ठरणार नाही. म्हणून आम्ही हा रामराजांच्या परस्पर त्यांना आम्ही ह्यावेळेस सांगितलं की तुम्ही आता आमचं ऐकायचं, आम्ही गेली 30 वर्षे तुमचं ऐकत आलो. म्हणून ही जनता सगळी रामराजांच्या परस्पर रामराजांचं कुठलंही याच्यामध्ये त्यांनी आम्हाला इकडे यायला जायला कुठेही सांगितलेलं नसताना सुद्धा आम्ही सगळे कार्यकर्ते निघालेलो आहोत. आणि आम्ही आता इथून पुढं फलटणमध्ये 7 तारखेपर्यंत हा फलटण तालुका जास्तीत जास्त मतदान आम्ही मोहिते पाटलांना, धैर्यशील पाटलांना तुतारीवरती या ठिकाणी आम्ही मतदान करणार आहे. आणि यासाठी आपण जे आम्हाला या ठिकाणी बोलण्यास संधी दिली आहे आणि त्याच्याबद्दल आणि आपण हे मेसेज आमच्या माढामध्ये पोचवावा आणि सगळ्या मतदारसंघात पोचवावा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपल्या पत्रकार किंवा आपल्या सर्वांचं आभार मानतो.
सातारा जिल्हा अध्यक्ष आणि हनुमंतवाडी गावचा सरपंच. आज आम्ही फलटणवरून साधारण एक 100 ते 150 गाड्या घेऊन अकलूज या ठिकाणी श्री धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे काल परवा दिवशी उमेदवार जाहीर झाले, त्यांच्यासाठी त्यांच्या प्रचाराच्या नारळ फोडण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर आमच्या तालुक्याने पूर्णपणे मोहिते पाटील यांचा प्रचार करण्याचं ठरवलेलं आहे. आज आपण बघतोय महाराष्ट्रात आणि देशात सर्वसामान्यांमध्ये भाजप विरोधात प्रचंड लाट आहे की जे काही ईडीच्या कारवाया चाललेल्या आहेत आणि CBI वगैरे लावून नेत्यांना मोठ्या प्रमाणात पक्षात घेतलं जातं आहे, त्यांच्याबरोबर घेतलं जातं आणि त्यानंतर त्यांच्या कारवाया थांबवल्या जातात. ही सर्वसामान्य जनतेच्या सगळ्या लक्षात आलेलं आहे. हे जे नेते मंडळी भाजपबरोबर चाललेले आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेले आहेत, पण हे सर्वसामान्य जनतेवर, सगळ्या 140 कोटी जनतेवरती ईडी भाजप लावू शकत नाही. त्याच्यामुळे 100% ह्या वेळेस परिवर्तन निश्चित आहे आणि आम्ही माढ्यामध्ये बदल घडवल्याशिवाय 100% ठरवलेलंच आहे की 100% बदल घडवणार. आज शेतकऱ्याची जर अवस्था बघितली तर पूर्वी मनमोहन सिंगाच्या काळामध्ये शेतकऱ्याचं किमान पोट तरी भरत होतं. आज ती सुद्धा परिस्थिती कुठल्याही पद्धतीने राहिलेली नाही. पूर्णपणे शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. कांद्याची परिस्थिती आज वाईट आहे, सोयाबीनची परिस्थिती वाईट आहे, ऊसाची परिस्थिती वाईट आहे, दुधाची परिस्थिती वाईट आहे. 33-34 रुपये असणारा दर आज साधारणपणे 24-25 रुपये येऊन थांबलेला आहे आणि या सरकारला कोणत्याही पद्धतीचं देणं घेणं नाही. निवडणूक आयोग असू द्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या, त्यांच्यावरती कुठलं तरी प्रेशर आणलं जातं आहे आणि या देशात हुकुमशाहीच्या दिशेने देश चाललेला आहे. या देशामध्ये लोकशाही राहील का नाही ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि 100% भाजपचं सरकार आणि माढ्याचं सीट ही भाजपचं जाणार आहे, ही 100% ठरलं.
पाण्याची बाटली 20 रुपयाला.